लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सियावर रामचंद्र भगवान की.
महात्मा गांधी विद्यामंदिर शिक्षण संस्थेच्या वतीनं रविवारी नाशिक येथील गोदावरी नदी परिसरात भव्य स्वच्छता महाअभियान यशस्वीरित्या पार पडलंय. हिरे नॉलेज कॅम्पस अंतर्गत येणाऱ्या सर्व महाविद्यालयांच्या संयुक्त सहभागातून ही मोहीम राबविण्यात आली आहे. या स्वच्छता अभियानाचं उद्घाटन आकाशात फुगे सोडून करण्यात आले. गोदावरी नदी आणि गोदाघाट परिसरात राबविण्यात आलेल्या या मोहिमेत सुमारे अडीच क्विंटल प्लास्टिक आणि घातक कचऱ्याचं संकलन करून त्याची योग्य विल्हेवाट लावण्यात आली आहे. दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर हरित नाशिक सुंदर नाशिक या संकल्पनेला साकार करण्यासाठी तसेच कुंभमेळा अधिक स्वच्छ आणि हायटेक करण्याच्या दृष्टीनं हे अभियान महत्त्वाचं ठरत आहे. आगामी कुंभमेळ्याच्या दृष्टीनं आम्ही दर रविवारी हा स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम राबवून सामान्य नाशिककर यात कसा सहभागी होईल याचा आम्ही प्रयत्न करू, असं डॉक्टर अपूर्व हिरे यांनी सांगितलंय.
आज या ठिकाणी हिरे नॉलेज कॅम्पस, महात्मा गांधी विद्यामंदिर आणि आदिवासी सेवा समिती या दोघांच्या वतीनं आणि जो मूळ कार्यक्रम या ठिकाणी आयोजित होतो ते रामतीर्थ गोदावरी फाउंडेशन यांच्या वतीनं संयुक्त विद्यमानं आम्ही गोदावरी स्वच्छता अभियान या ठिकाणी घेतोय. खरं तर रामतीर्थ गोदावरी फाउंडेशन हे दरवर्षी म्हणजे दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी हा निरंतर असा हा कार्यक्रम करताय. याच्यामध्ये आज आम्ही हिरे नॉलेज कॅम्पसमधले सगळे विद्यार्थी यामध्ये सहभागी झालेत आणि त्याच्या या सगळ्या उपक्रमामध्ये आम्ही रेग्युलरली आता याच्या पुढे सहभागी होणार आहोत. खरं तर पुणे विद्यापीठामध्ये देखील आमचे सिनेटचे सदस्य बांबर सर आहेत, त्यांनी हा ठराव या ठिकाणी मांडला होता आणि पुणे विद्यापीठाने देखील त्याला मान्यता दिलेली आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये म्हणजे पुढच्या महिन्याचा जो रविवार होईल त्या शेवटचा रविवार, त्यावेळेला संपूर्ण पुणे विद्यापीठाचे जे नाशिक जिल्ह्यामधले एन एस एसच्या टीम्स आहेत या देखील सगळ्या याच्यामध्ये सहभागी व्हाव्यात आणि कुंभमेळ्याच्या अनुषंगानं हा एक रेग्युलर प्रॅक्टिस या निमित्तानं सुरू व्हावी आणि दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी हे उपक्रम सुरू व्हावा आणि याच्यातून जास्तीत जास्त ना सामान्य नाशिककर याच्यामध्ये कसा इन्व्हॉल्व होईल याच्या उद्देशानं आम्ही प्रयत्न करणार आहोत. एक खूप सुंदर काम या ठिकाणी रामतीर्थ गोदावरी फाउंडेशन करतंय, त्याच्या सोबत जुडण्याची ही आमची संकल्पना आहे आणि त्या निमित्तानं आम्ही आज हा इनिशिएटिव्ह घेऊन पुढे आलेलो आहोत.
केंद्र आणि राज्य सरकारच्या स्वच्छता संकल्पनेला हातभार लावत महात्मा गांधी विद्यामंदिर शिक्षण संस्था आणि आदिवासी विकास सेवा समिती नाशिक यांच्या सक्रिय सहभागातून स्वच्छ गोदावरी सुंदर गोदावरी हा संदेश नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. या अभियानात संस्थेचे पदाधिकारी, प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षक आणि कर्मचारी यांच्यासह N S S, N C C candidate आणि नऊशेहून अधिक विद्यार्थी विद्यार्थिनींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवलाय. रामतीर्थ गोदावरी सेवा समिती आणि नाशिक फ्लॉगर्स यांचे या गंगा गोदावरी घाट स्वच्छता अभियानासाठी मोलाचं सहकार्य लाभलंय. संजय परमार, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.